कोपरगाव नगरपरिषद नवनिर्वाचित पदाधिकारी पदग्रहण व सेवाशपथ सोहळा उत्साहात संपन्न होणार. कोपरगाव शहराच्या राजकीय व सामाजिक इतिहासात एक महत्त्वाचा क्षण म्हणून सोमवार दिनांक 5 जानेवारी 2026 रोजी नवनिर्वाचित नगराध्यक्ष व नगरसेवकांचा पदग्रहण व सेवाशपथ सोहळा मोठ्या उत्साहात पार पडणार आहे. तहसील मैदान, कोपरगाव येथे सायंकाळी 4:30 वाजता या भव्य कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. या सोहळ्यात नवनिर्वाचित नगराध्यक्ष पराग शिवाजीराव संधान यांच्यासह सर्व नवनिर्वाचित नगरसेवक उमेदवार हे सेवाशपथ घेऊन आपल्या कार्यकाळाची अधिकृत सुरुवात करणार आहेत. कोपरगाव शहराच्या सर्वांगीण विकासासाठी कटिबद्ध राहण्याचा निर्धार या माध्यमातून व्यक्त केला जाणार आहे. कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान विधान परिषद सभापती प्राध्यापक राम शिंदे भूषवणार असून मंचावर प्रमुख उपस्थिती म्हणून बिपिनदादा कोल्हे, माजी आमदार स्नेहलताताई बिपिनदादा कोल्हे तसेच युवा नेते विवेक भैया कोल्हे यांची उपस्थिती लाभणार आहे. हा पदग्रहण सोहळा केवळ शपथविधीपुरता मर्यादित न राहता कोपरगाव शहराच्या विकासाच्या नव्या पर्वाची सुरुवात ठरणार आहे. स्वच्छता, पाणी पुरवठा, रस्ते, आरोग्य, शिक्षण, पर्यावरण संवर्धन आणि नागरिकाभिमुख प्रशासन या विषयांना प्राधान्य देत शहराला आधुनिक, स्वच्छ व समृद्ध बनविण्याचा संकल्प पूर्णत्वास नेण्यासाठी हा सोहळा महत्त्वाचा ठरणार आहे. या ऐतिहासिक कार्यक्रमास माजी नगराध्यक्ष, सामाजिक कार्यकर्ते, विविध क्षेत्रातील मान्यवर, आजी माजी पदाधिकारी व नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवावी असे आवाहन आयोजक व निमंत्रक भारतीय जनता पार्टी आघाडी व मित्रपक्ष कोपरगाव यांच्या वतीने करण्यात आले आहे.